शेतकऱ्यांसाठी आठ फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. राज्यातील जलसाठा त्रेपन्न टक्क्यांवर, गतवर्षीच्या तुलनेत यंदा भीषण चित्र. उन्हाळ्याची चाहूल लागण्यापूर्वीच राज्यामध्ये अशा प्रकारे स्थिती. केंद्र सरकारच्या धोरणाचा राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका. सोयाबीनची हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी. राज्यात सोयाबीनच्या दरात सातत्याने मोठी घसरण होत असल्याने शेतकरी हवालदिल. वडूज परिसरामध्ये ज्वारीचे पीक जोमात. ज्वारी काढणीचा हंगाम अंतिम टप्प्यात. ज्वारीचे पीक जोमात आल्याने शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण. महाराष्ट्रातील अकरा कृषी हवामान केंद्रे बंद होणार. निधी उपलब्धतेची अडचण सांगत पाच वर्षातच निर्णय, शेतकरी वर्ग चिंतेत. तर महाराष्ट्रातील बंद होणारी केंद्रे नागपूर, पालघर, नंदुरबार, सोलापूर, धाराशिव, भंडारा, संभाजीनगर, गडचिरोली, बुलढाणा, अमरावती, वाशिम येथून. तणनाशक फवारल्याने दीड एकरातील गहू जळाला, शेतकऱ्याचे नुकसान. सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी येथील घटना. कृषी सेवा केंद्राचे परवाने रद्द करण्याची मागणी. शेतकऱ्यांची गहू पिकावर मारण्यासाठी कृषी सेवा केंद्र केंद्र मालकास बुरशीनाशक मागितले. दुकानदाराने बुरशीनाशक न देता तणनाशक दिले, त्यामुळे झाली अशी परिस्थिती. शेकटा शिवारात बिबट्याचे दर्शन, शेतकऱ्यात भीतीचे वातावरण. वन विभागाला जेरबंद करण्याची मागणी. तर बोकड, शेळ्या, मेंढ्या, गाय, म्हैस, वासरू इत्यादींवर मोठ्या प्रमाणात बिबट्याचा हल्ला. गुलाबी बोंड अळीमुळे दीडशे लाख गाठींचे नुकसान, कोट्यवधींचा फटका. वर्षागणिक घटते कापूस उत्पादन. कापूस उत्पादनात गुलाबी बोंड अळीने सतत घट येते. परिणामी भारत कापूस उत्पादनात जगात दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. कापूस उत्पादनात यंदाही पुन्हा एकदा चीनने जगात आघाडी घेतली आहे. भारतात जगात सर्वाधिक एकशे सव्वीस ते एकशे एकोणतीस लाख हेक्टरवर कापूस उत्पादन जे आहे ते पाहायला मिळत आहे. तर गुलाबी बोंड अळीसह नैसर्गिक समस्यामुळे देशातील कापूस पिकाची अतोनात हानी. लसूण तीन हजार ते बत्तीस हजार रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी लसणाला किमान तीन हजार ते बत्तीस हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. लसणाला नगरमध्ये किमान नऊ हजार ते कमाल वीस हजार आणि सर्वसाधारण चौदा हजार पाचशे रुपये, तर अकोल्यामध्ये किमान अठरा हजार ते कमाल तीस हजार रुपये तर सर्वसाधारण पंचवीस हजार रुपये. नाशिकमध्ये किमान बारा हजार ते कमाल पंचवीस हजार दोनशे तर सर्वसाधारण दर अठरा हजार पाचशे रुपये. जळगावमध्ये किमान सात हजार ते कमाल पंधरा हजार तर सर्वसाधारण बारा हजार रुपये. पुण्यामध्ये किमान अठरा हजार ते कमाल बत्तीस हजार तर सर्वसाधारण पंचवीस हजार रुपये. नागपूरमध्ये किमान तीन हजार ते कमाल वीस हजार आणि सर्वसाधारण पंधरा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मिळाला दर. शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेबाबत आनंदाची बातमी. पीएम किसान सन्मान निधी या योजनेचे सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या वर्षातून तीन ते तीन ते चार टप्प्यामध्ये जे आहे ते वितरित केले जातात, तर दोन हजार रुपये याप्रमाणे दिले जातात. जसे की या योजनेचा तेरावा हप्ता सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला जमा करण्यात आला होता. त्याच्यानंतर या योजनेचा चौदावा हप्ता सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जमा केलेला होता, तर पंधरावा हप्ता हा पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आणि हे मा-, मागचे सर्व हप्ते जमा होण्याचे जर आपण कालावधी पाहिला तर या सर्व हप्त्यांमध्ये जवळजवळ तीन ते चार महिन्याचे अंतर आहे. आता जर या योजनेचा पंधरावा हप्ता पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आलेला होता, तर या योजनेचा सोळावा हप्ता हा चार महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच पंधरा मार्च नंतरच सोळावा हप्ता शेतकऱ्यांना मिळेल, त्या अगोदर मिळणार नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही बातमी लक्षात ठेवावी. राज्यामध्ये पावसासाठी तयार होते पोषक हवामान. राज्यात किमान तापमानात झालेल्या वाढीमुळे राज्यात गारठा कमी झाला आहे. दुपारच्या वेळी उन्हाचा चटका आणि उकाड्यातील वाढ कायम आहे. आज राज्याच्या किमान तापमानामधील वाढ कायम राहण्याची शक्यता आहे. विदर्भ मराठवाड्यात पावसाला पोषक हवामान होत असून शुक्रवारपासून हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर उत्तर भारतात थंडीचा कडाका कमी झाला आहे. मंगळवारी हरियाणातील कर्नाल येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी चार पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. पीएम किसानच्या निधीत वाढ करण्याचा इरादा नाही, केंद्र सरकारची लोकसभेत माहिती. पीएम किसान सन्मान योजनेच्या निधीत वाढ करण्याचा केंद्र सरकारचा कोणताही इरादा नाहीये, अशी माहिती कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी मंगळवारी लोकसभेत लेखी उत्तरात दिली. दोन हजार एकोणीस साली सुरुवात झालेल्या पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांचा निधी मदत स्वरूपात दिला जातो. केंद्रीय अर्थ अर्थसंकल्पादरम्यान सरकारकडून पीएम किसान सन्मान योजनेच्या निधीत वाढ केली जाऊ शकते अशी जोरदार चर्चा होती, परंतु आता पीएम किसानच्या निधीत वाढ करण्याचा इरादा नाहीये अशा प्रकारे सांगितलेले आहे. अमरावती बाजार समितीत तुरीचे दर दहा हजारांच्या पार. नैसर्गिक आपत्तीचा तुरीच्या पिकाला जोरदार फटका. यंदा नैसर्गिक आपत्तीचा तुरीच्या पिकाला जोरदार फटका बसलेला आहे, त्यामुळे उत्पादन घटलेले आहे. मर्यादित उत्पादन लक्षात घेता तुरीचे दर वाढले आहे. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला विक्रमी दर मिळत असून तुरीच्या भावाने दहा हजारांचा टप्पा ओलांडला आहे. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत शुक्रवारी पाच हजार आठशे पन्नास क्विंटल तुरीची आवक झाली. तुरीला किमान नऊ हजार रुपये तर कमाल दहा हजार पाचशे म्हणजे सरासरी नऊ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. सोयाबीनची हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी, केंद्र सरकारच्या धोरणाचा राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक फटका. पाच लाख टन सोयाबीन आयात. राज्यात सोयाबीनच्या दरात सातत्याने मोठी घसरण होत असल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे. विशेष म्हणजे सोयाबीनची खरेदी हमी भावापेक्षा कमी दराने होत असल्याने सोयाबीन उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात ओढला गेला आहे. केंद्र सरकारचे खाद्यतेल आयातीचे धोरण, त्यातच जागतिक पातळीवरील सोयाबीनचे भरघोस उत्पादनामुळे दर खाली गेल्याने शेतकरी, व्यापारी आणि उद्योजकांसमोर आता प्रश्न निर्माण झालेला आहे. तर मराठवाडा विभागात अठ्ठेचाळीस लाख हेक्टर तर विदर्भात पंचावन्न लाख हेक्टर आणि उर्वरित राज्यात पन्नास लाख हेक्टरवर सोयाबीनचे लागवड क्षेत्र आहे. यावर सरकारचे धोरण आणि जागतिक बाजारपेठेचे सोयाबीनच्या दरावर परिणाम दिसून येत असून लाखो शेतकऱ्यांचे अर्थकारण बिघडत आहे. शेअर मार्केटबाबत मोठी बातमी. खरेदीच्या मूडने शेअर मार्केटमध्ये तेजी. तर चला जाणून घेऊयात स्टॉक मार्केटबाबत मोठी बातमी. ऑटो, I T आणि फार्मा क्षेत्रात सर्वाधिक खरेदी. शेअर बाजारात आज गुंतवणूकदारांनी जोरदार खरेदी केली. बाजारातील प्रमुख निर्देशांक हिरव्या रंगात बंद झाले. तर सेन्सेक्स चारशे चोपन्न अंकांनी वाढून बहात्तर हजार एकशे शहाऐंशी वर पोहोचला. निफ्टी एकशे सत्तावन्न अंकांनी वाढून एकवीस हजार नऊशे एकोणतीस वर बंद झाला. I T, auto, धातू आणि फार्मा सेक्टरमध्येही खरेदी दिसून आली. तर बँकिंग आणि एफ जी एफ या क्षेत्रामध्ये विक्री दिसून आली. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज बातम्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.